नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सकल मराठा समाजाच्या समन्वयकांनी एक वेगळी रणनीती आखली आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी पूर्ण न करणाऱ्या तसेच समाजाचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेल्या सरकारला लोकसभा निवडणुकीत धडा शिकविण्यासाठी ही रणनीती आखण्यात आली आहे. आता राज्यातील सर्व 48 लोकसभा मतदारसंघात मोठ्या संख्येने उमेदवार उभे केले जाणार आहेत. प्रत्येक गावातून मराठा समाजातील किमान 4 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल करावेत. त्यासाठी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून गावागावात प्रत्यक्ष व सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृतीही केली जाते. उमेदवारी अर्ज कसा भरावा, अनामत रक्कम किती असते आदींबाबत माहिती सोशल मीडियातून दिली जाते. एका मतदारसंघातील उमेदवारांची संख्या कमाल 4000 पर्यंत वाढवून एकूण निवडणूक प्रक्रिया घेण्यातच अडचणी निर्माण करण्याची रणनीती त्यासाठी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून गावागावात प्रत्यक्ष व सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृतीही केली जाते. निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क.